महाराष्ट्राच्या हिंदू समाजानं हे सरकार निवडून आणलंय, नितीश राणे यांचं वक्तव्य. आता मंत्री झालोय हो, आता अशा घोषणा देऊन वाट लावू नका. आपले तरुण खूप मोठे हिंदुत्वाचं काम करतायत. तुम्ही सगळे फार आशेने आमच्याकडे पाहत आहात. आपण हे सरकार आणलंय. मी शपथ घेतली तेव्हा राज्यभरातून फोन आले की नितेशजी, आमचा आवाज विधानसभेत पोहोचलाय. एक कडवट हिंदुत्ववादी माणूस मुख्यमंत्री झालाय. आता नितेश राणे काय बोलतात यावर पोलिसांना केस डायरी बनवायची गरज नाही. सरकार म्हणून गोरक्षकांसाठी कशी सेवा आणि संरक्षण केलं जातं याचं उदाहरण तुम्हाला देऊ. तुमच्याकडे आता वाकड्या नजरेने कुणी पाहणार नाही. आपलं सरकार संविधानावर चालतं, आपला देश संविधानावर चालतो. कायदे सगळ्यांनी पाळायला हवेत. महाराष्ट्रात गोरक्षकांना गायीची रक्षा करण्याची गरज, तसा कायदा आहे. आमच्याकडे ते पाळला जात नाही. कायदा जर तोडत असतील तर विधिमंडळाला लॉक लावू. महाराष्ट्राच्या हिंदू समाजानं हे सरकार निवडून आणलंय. उगाच कुणाच्या दाड्या कुरवाळू देणार नाही. गोहत्या बंदीचा कायदा प्रत्येकाला पाळावाच लागेल. प्रशासनातले जे अधिकारी कत्तलखान्याला मदत करतील त्या अधिकाऱ्याचं नाव फक्त माझ्यापर्यंत पोहोचवा. प्रशासनातून अनेक जण याला संमती देतात. देवेंद्र फडणवीस योग्य निर्णय घेतील. घाबरू नका, आता आम्ही विधिमंडळात बसलोय. चिंता करू नका, आम्ही आहोत. आम्ही हिंदुत्ववादी आहोत, हिंदुत्वाचं काम करतो असं म्हणत थाटात फिरा. राज्यात हिंदू म्हणून आता फिरणार नाही तर महाविकास आघाडीच्या काळात फिरणार का? आता आम्हाला धमक्या देण्याची गरज नाही, सरकार आमचं आहे. गोहत्या बंदीच्या कायद्याला अधिक कडक करायला मी मुख्यमंत्र्यांना सांगेन, यांचे हात काढून टाकू. याद्या द्या, कत्तलखाने नष्ट करू हा शब्द आहे. महाराष्ट्राला कत्तलखाना मुक्त करून दाखवू. मी मंत्री आणि आमदार नंतर आहे, पहिला हिंदू आहे.
गौरक्षकांनी आणि गौ समर्थकांनी सुरू केलेली आजच्या आरतीला, महाआरतीला 2 वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्या निमित्ताने मी आणि माझे सहकारी आमदार आदरणीय महेशदादा लांडगेजी आणि अन्य मान्यवर या आरतीला उपस्थित होतो. मोठ्या प्रमाणामध्ये गौरक्षक या आरतीला उपस्थित होते आणि एकत्र मिळून त्यांनी केलेलं काम, आमचे शिवशंकर स्वामी म्हणून एका तरुणांनी ज्या पद्धतीने तो महाराष्ट्रामध्ये गौरक्षणाचं काम करतोय त्या कामाला कौतुक करणं आणि सरकार म्हणून गौरक्षकांना पाठिंबा देणं यासाठी मी आवर्जून इथे उपस्थित होतो.
सर, तुम्ही एका बाजूला गोरक्षणाचे हाक देताय, तरुण उतरलेले आहेत, पण राज्यामधली जर परिस्थिती बघितली तर राज्यातल्या तरुणी सुरक्षित नाही आहेत, महिला सुरक्षित नाही आहेत. तर त्याकडे तुम्ही कशा प्रकारे सुरक्षेची मागणी करता देवेंद्र फडणवीसांकडे? कारण की दोन घटना जर बघितल्या राज्यातल्या मागच्या 8 दिवसात.
बघा, एक लक्षात घ्या, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय आमचे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत. ज्या ज्या घटना महाराष्ट्रामध्ये होत आहेत त्या सगळ्या गोष्टीवर फार बारकाईने नजर आमच्या फडणवीस साहेबांची आहे. राज्याची कायदा आणि सुव्यवस्था राखणं हे उत्तम पद्धतीचा अनुभव आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांना आहे. म्हणून महाराष्ट्रातल्या माता भगिनींनी कुठलीही चिंता करू नये.
त्यांचा हक्काचा देवा भाऊ आज महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे, त्यांच्या हक्काचं सरकार आहे, म्हणून कुठलाही त्रास आणि सगळ्या पद्धतीचं संरक्षण आणि जे कोण आमच्या माता भगिनींकडे वाकड्या नजरेने पाहतील त्यांना जसाच तसंच किंवा कायद्याच्या चौकटीत राहून त्यांना कडक शिक्षा आणि शासन दिले जाईल, एवढा विश्वास राज्याच्या माता भगिनींना मी देतो.
बूम थोडा नीचे करो ना भाई, प्लीज. भाषणातून तुम्ही
एक मिनिट, केरळबद्दल जे वक्तव्य केलेलं आहे तुम्ही सर, त्यानंतर आता
नितीश जी, हिंदी में बताइए.
केरळमध्ये तुम्ही
काँग्रेसच्या नेत्यांकडून तुम्हाला मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा असं
अहो, जेव्हा त्यांच्या राहुल गांधी आणि प्रियंका गांधीवर मी काय सत्य काही बोललो तर काँग्रेसचे नेते बोलणारच ना, त्यांना त्यांच्या नोकऱ्या टिकवायच्या आहेत ना. गांधी खानदान आणि 10 जनपद बद्दल काय बोलल्यानंतर अगर काँग्रेसच्या नेत्यांनी माझ्यावर टीका केली नाही तर त्यांच्या नोकऱ्या नाही जाणार का? पण मी जी भूमिका मांडली त्याची वस्तुस्थिती त्यांनी कधी समजून घेतली आहे का? मुस्लिम लीगचा हस्तक्षेप राहुल गांधीच्या निवडणुकीमध्ये किती होता, प्रियंका गांधींच्या पोटनिवडणुकीमध्ये किती होता, याची माहिती काँग्रेसच्या नेत्यांनी जे माझ्यावर टीका करतात त्यांनी महाराष्ट्र आणि देशाला द्यावं ना. ऑल इंडिया मुस्लिम लीग यांनी देशाच्या फाळणीमध्ये आणि या सगळ्या गोष्टीमध्ये फार मोठा सहभाग होता. ते अगर राहुल गांधी आणि प्रियंका गांधीच्या निवडणुकीमध्ये अगर सक्रिय सहभाग घेत असतील, त्यांच्या रोड शो मध्ये काँग्रेसच्या झेंड्यापेक्षा मुस्लिम लीगचे झेंडे जास्त दिसत असतील, मग त्याच्यावर देशाचा नागरिक म्हणून म्हणायचं नाही. केरला आमचा आहे, आमच्या देशाचा एक भाग आहे आणि आमच्या देशामध्ये राहून अगर कोणी पाकिस्तानचे गोडवे गात असतील, पाकिस्तानची मदत करत असेल तर त्यावर बोलणं भारतीय म्हणून माझं परम कर्तव्य म्हणून ते बोललेलं आहे.
सर, भाषणातून तुम्ही अनेकदा उल्लेख केला की आता तुमचं सरकार आहे, फडणवीसांचं सरकार आहे, हिंदूंचं सरकार. नेमका नितेश राणेंचा हा इशारा कुणाला होता?
नाही, आमचं राज्य हे हिंदुत्वादी विचाराचं सरकार आहे. राज्यामध्ये गोहत्या बंदी कायदा 2014 ते 19 पासून लागू झालेला आहे आणि GR निघालेला आहे. तो कायदा कोण तोडत असेल तर त्याच्यावर कडक शासन होणार. ह्या निमित्ताने मी काही गोष्टीची आठवण करून दिली. शेवटी राज्यामध्ये कोणालाही कायदा तोडण्याचा अधिकार नाही. कत्तलखाने कोणाच्या जोरावर चालताय? जेव्हा गो हत्या बंदी कायदा राज्यामध्ये आहे तर मग कशाला चालू आहे? मग अशा पद्धतीच्या बेकायदेशीर गोष्टी अगर आमच्या राज्यामध्ये होत असतील तर त्यांना परत परत आठवण करून देण्याची गरज आहे की हे भगवादारांचं सरकार आहे आणि हिंदुत्वादी विचाराचं सरकार आहे.
नितेशजी, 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 तुम्ही आज पुण्यात
सर, बीड आणि परभणीच्या याच्यावरून पण सरकारवर आता टीका केली जाते, अजून कारवाई कुठली होत नाहीये.
नाही, हे तुम्हाला एका टायमाला एक तुम्हाला असं वाटतं की कारवाई होत नाहीये.
नाही नाही
रोज ज्या पद्धतीने कारवाई सुरू आहे, त्यांच्या प्रॉपर्ट्या जप्त केल्या जात आहेत. सगळ्या पोलीस खातं व्यवस्थित पद्धतीने काम करत आहे. आमचे देवेंद्र फडणवीस साहेब प्रत्येक गोष्टीवर बारकाईने लक्ष ठेवून आहेत. म्हणून जे काय ज्या पद्धतीने कारवाई अपेक्षित आहे तर योग्य पद्धतीने कारवाई होणार. फडणवीस साहेबांनी, मुख्यमंत्री साहेबांनी पहिल्या दिवसापासून सांगितलेलं आहे, कोणालाही सोडलं जाणार नाही. तो कोणी असेल, कोणाच्या जवळ असेल तर त्याचा विषय राहतो काय? तुम्ही थोडं थांबा. तुम्हाला जेव्हा ब्रेकिंग न्यूज पाहिजे तेव्हा ब्रेकिंग न्यूज मिळत नाही हो.
नितेशजी, देशमुख देशमुख
थांबा एक मिनिट, संपून दे. तुम्हाला जेव्हा ब्रेकिंग न्यूज पाहिजे तेव्हा ब्रेकिंग न्यूज भेटत नाही. काही गोष्टी कायद्याच्या चौकटीत राहून व्यवस्थित पद्धतीने करायला लागतो. म्हणून ह्या गोष्टी आमच्या मुख्यमंत्री साहेबांवर सोडा, योग्य पद्धतीने शासन होणार.
साहेब, देशमुखांच्या परिवारांशी तुमचं काही बोलणं झालंय का? कारण तुम्ही राज्यभरात मंदिरामध्ये फिरता, पण बीड आणि परभणीमध्ये राणे दिसले नाहीत.
आमचे सरकारच त्यांच्या संपर्कात आहे.
नाही, नाही.
आमचं सरकार त्यांच्या संपर्कात आहे. आमचं सरकार त्यांना पूर्ण मदत करत आहे. मी सरकारचा मंत्री म्हणून माझा प्रतिनिधी, माझ्या सरकार जर त्यांच्याशी बोलत असेल तर मी वेगळं वैयक्तिक काय बोलू? आम्ही त्यांच्या संपर्कात आहोत, त्यांचा आधार देतोय. देशमुखाला न्याय देण्याचं काम आमचं सरकार करतंय. विषय संपला.
सर,
राहुल गांधींवर टीका केली आहे.
एक मिनिट, सर, मुंडव्यात एक पब आहे.
तुमचे वडीलही
पुण्यातून एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. मुंडव्यात एक पब आहे आणि उद्या 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर मुंडव्यातल्या पबमध्ये काल कॉन्डोमचे पाकिट्स आणि ORSचे पाकिट्स जे आहे
अशा काही गोष्टी, बेकायदेशीर गोष्टी किंवा कायद्याच्या चौकटीतल्या बाहेरच्या काही गोष्टी असे पोलिसांचं लक्ष ठेवतील ना. गृह खातं सतर्क आहे. 31 डिसेंबरचा काळ आहे. जे काही नियम कायद्याच्या अनुसार ज्या काही गोष्टी नियम घालून दिलेले आहे प्रत्येकाने ते पाळावे. जे कायदा तोडतील त्यांना शिक्षा होईल.
राहुल गांधींवर तुमचं वक्तव्य आलंय, मात्र तुमचे वडीलही काँग्रेसमध्येच होते.
मी पण काँग्रेसमध्येच होतो, मी पण आमदारच होतो. म्हणजे काय राहुल गांधीच्या बद्दल सत्य सांगायचं नाही असं कुठे लिहिलेलं आहे का? काही नियम आहे का? राहुल गांधी आणि या लोकांचे असले रंग निघाले म्हणून आज आम्ही इथे आहोत.
पण मग हे सत्य राणे परिवाराला आधी दिसलं नाही.
कोणी देशाच्या विरोधात भूमिका घेत असेल, कोण मुस्लिम लीगची मदत घेत असेल तर पक्ष राजकारण बाजूला, आम्ही एक भारतीय म्हणून त्याबद्दल भूमिका घेतलीच पाहिजे असं मताचं मी आहे.
मुस्लिमांची मदत काँग्रेस अगोदरपासून घेत होतं की आत्ता नव्याने घेतली?
ऑल इंडिया मुस्लिम लीग बद्दल बोललोय मी. ऑल इंडिया मुस्लिम लीग काय आहे, काय भूमी तुला माहिती आहे का? तर सांग 2 मिनिटं. आहे अभ्यास नाहीये ना? काही नियम आहे का? राहुल गांधी आणि या लोकांचे असले रंग निघाले म्हणून आज आम्ही इथे आहोत.
पण मग हे सत्य राणे परिवाराला आधी दिसलं नाही.
कोणी देशाच्या विरोधात भूमिका घेत असेल, कोण मुस्लिम लीगची मदत घेत असेल तर पक्ष राजकारण बाजूला, आम्ही एक भारतीय म्हणून त्याबद्दल भूमिका घेतलीच पाहिजे असं मताचं मी आहे.
मुस्लिमांची मदत काँग्रेस Sir, Pune में आके आपने केरला
ऑल इंडिया मुस्लिम लीग बद्दल बोललोय मी.
साहेब,
ऑल इंडिया मुस्लिम लीग काय आहे, काय भूमी तुला माहिती आहे का? तर सांग 2 मिनिटं. आहे अभ्यास नाही आहे ना, म्हणून अभ्यास कर मग प्रश्न विचार.
साहेब, पालकमंत्री कधी होणार? पुणे में आके, एक मिनिट, पुणे में पालकमंत्री कधी होणार सर?
माझा डायरी नाही ना ती, माझा विषय नाही, आमच्या सरकारच्या प्रमुखांना विचार.
पण तुम्हाला पालकमंत्री व्हायला आवडेल का?
हा?
पालकमंत्री.
सरकार जी जबाबदारी देईल, मुख्यमंत्री जी जबाबदारी देईल, मी पार पाडणार. तुला संपादक व्हायला आवडेल का? नाही आवडणार? सांगून टाक ऑन रेकॉर्ड.
धनंजय साहेब मुंडे, धनंजय मुंडे. केरला के ऊपर बयान दिया.
हा, ते देते.
किती वाढवणार TRP रे माझ्या नावाने?
सर, सर, बीडच्या सर.
आजपर्यंत भाजपच्या नेतृत्वाने ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप झाले त्यांना पदापासून बाजूला केलं.
काय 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 काय?
भाजप नेतृत्वाने आजपर्यंत ज्या ज्या मंत्र्यांवर आरोप झाले त्यांना बाजूला केलं, तर आज धनंजय मुंडेंवर आरोप होत आहेत, पण महायुतीचा घटक म्हणून तुम्ही धनंजय मुंडेंना पदापासून बाजूला
लक्षात घ्या, तो आमच्या सरकारचे प्रमुख आणि त्या सगळ्या बाबतीमध्ये निर्णय घेतील. चला, धन्यवाद, जय श्रीराम.